Good morning friends. तर आज आहे पूर्वाचा बर्थडे आणि सकाळी उठल्या उठल्याच Kitchen मध्ये मी घुसलेले आहे. ब्रेकफास्ट केलेला नाही, पुऱ्या तळतच एक पुरी रोल करून गरमागरम मी खाल्ली आहे. इथंच माझा नाश्ता झाला असं समजा. पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत आणि त्याच कढईत त्याच तेलामध्ये लगेचच भजी मी करायला घेतलेल्या आहेत. भजीचं पीठ आधीच भिजवून ठेवलं होतं. याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली नाही आहे, मुलांना हिरवी मिरची आवडत नाही, दाताखाली आलं की तिखट वाटतं, म्हणून लाल तिखट पावडर आणि हळद, ओवा घातलाय आणि थोडासा सोडा, त्यामुळं भजी खुसखुशीत होतात. तर इथं माझा स्वयंपाक रेडी आहे. कालच पूर्वानं सांगितलं होतं की तिला लंचमध्ये काय हवं आहे आणि त्याच गोष्टी मी बनवलेल्या आहेत. गरमागरम पुरी आहे, थोडा थंड झाल्या की डब्यात भरून ठेवेन. त्याच्यानंतर भजी बनवलेले आहेत, आमरस. आहा, मला वाटतं हा या सीझनमधला शेवटचा आमरस असेल. आम्ही भरपूर आमरस बनवून खाल्लेला आहे, भरपूर आंबे होते. आणि त्याच्यानंतर पुऱ्या आहेत म्हटल्यानंतर बटाट्याची भाजी, यस, पिवळी बटाट्याची भाजी हिरवे वाटाणे घालून केलेली आहे. नॉर्मली पनीरची भाजी वगैरे बर्थडे पार्टी असली की असते, पण आज बटाट्याची भाजी. आणि त्यानंतर इथं मी भात ठेवलेला आहे, नेहमीप्रमाणे डाळ आहे. सो हॅलो, पूर्वाचा आज आहे बर्थडे आणि तिचा असा हा लुक, ब्लॅक अँड व्हाईटच तिच्याकडे सगळे कपडे आहेत. <laughs> एक मिनिट ना, मला फोन येते. पूर्वा, पूर्वा, तुझ्या आवडीचा आमरस आणि आजचा मेनू तुझ्या आवडीचा आहे ना, <laughs> सांग ना.
मला हेच हा. Yay! आमरस.
या डाळ आणि व्हाईट राईस.
Wow, डाळ. My favorite.
मी मसाले भात करणार होते, तू नको म्हणाली.
Wow, bhaji. My favorite.
भजी भजी. पूर्वा, पूर्वा ओव्हर.
Wow, batata.
हे सगळ्याला सायकॅस्टिक आता वाटाले काय.
My favorite. मला बोलते आमरस पाहिजे.
ॲक्च्युली मला मसाले भात करायचा होता, पण पूर्वा म्हणाली आवडत नाही म्हणून पांढरा भात केलाय.
मला
आणि तिची खूप इच्छा होती पुरी आणि आमरस. आणि तुझ्या एका मैत्रिणीला पण आवडतं ना आमरस पुरी? येस. तर मी सकाळी पिझ्झाची ऑर्डर दिली होती आणि तो पिझ्झा आलेला आहे. ॲक्च्युली पूर्वाचं असं होतं की 12पर्यंत सगळ्या मैत्रिणी येतील, आम्ही केक कट करू आणि पिझ्झा खाऊ आणि निवांत 2-2:30 वाजता जेवण करू.
Put it.
They're starting on 16.
In the middle.
It changed. It's 16, not 17.
Should I put it on the dot dot dot?
What stick? No, what?
No. Yeah, put it on the dot dot dot.
Yay!
Like, look at all the colors of the berries.
Strawberry.
Falls.
Grapes.
How would I sit down?
Look at the R. How they spelled R.
Dot, it's the dot.
Yeah.
Her answer.
Purva. Suspense.
Purva.
Omi, come here.
Tau?
ये ये, हा लाव लाव.
Come. How are you?
Come here.
Hello. Good.
Why are you watching me?
Yeah.
Come here.
Oh.
Omi, come here, baby.
You have to go.
And you girl, yeah, girls can also come. I mean, like, yeah.
Come, come, come. You're not cutting it.
You're not cutting it.
लावू का मी?
No, मी करते.
Okay, okay.
Do you like my nail polish?
त्याच्यावर ते स्प्रिंकल खायचे
Horrendous.
Why is your hands more color
का?
fast बाळा Fast, नाही तर ते ना.
than your nails?
Just use the candles, just use the candles.
Okay, I'm scared of the wax
Why does it look like I'm
Hmm?
dripping.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
Big bite घाल ना.
I saw wrong way.
थांब थांब, घे ना, घे घे घे, सांडते. थांब थांब, तिचा केक होल्ड करा. येस, थांब, मी पण देते तुला. थांब, तसं नको, चाकू नका हो.
अख्खा अख्खा.
अख्खा घाल.
How is it?
Why is the smoke
Wait, how is it?
No.
I
एवढाच घे की, बिग बाईट होल्ड कर.
Omkar, you need to feed Purva also.
Is it done?
We're in the trenches.
Really?
हे घे. भूक लागली असणार पूर्वाला. अख्खा. ओ my God, थांब थांब.
Wait, we're clapping?
हा, राहू दे ओंकार, फिटेल त्याचा हात असं थोडं.
Are we clapping?
चला तर इथं मुलींसाठी प्लेट रेडी केलेल्या आहेत. अजून एक मैत्रीण आहे, ती थोडीशी उशिरा येईल. राईस आणि डाळ म्हणाल तर मी एका बाउलमध्ये सेपरेट त्यांना दिलं आहे आणि निवांत त्या गप्पा मारत खातील. मी सांगितले की आम्ही वर बसतो, तुम्हाला जी काही धमाल करायची आहे ती करा म्हणून, आणि त्यांचं झाल्यानंतर आम्ही जेवू. चला, आणि मुली आत्ताच जेवण करून गेल्या, आता आम्ही जेवतो आणि टाईम दाखवते हा किती वाजले. जवळपास 2:30 वाजायला आले आणि आता आम्ही जेवणार. आज ओमकारनं चान्स मारलाय, तो ना सकाळी लवकर जेवला, स्वयंपाक झाला ना पहिला तो जेवला, त्याला भूक लागली होती. आणि आज मला असं म्हणाला की नाही नाही, मला नाश्ता नाही करायचा आहे आज, मला डायरेक्ट लंच करायचा आहे किंवा नाश्ता करेन लंच नाही करणार. आणि म्हटलं ठीक आहे तू लंच कर, कारण छान स्वयंपाक होता. आणि स्वयंपाक करता करता इतका उशीर झाला ना, त्याला इतके कडकडून भूक लागली, तो म्हटला जाऊ दे, बर्थडे करायच्या आधी म्हणजे केक कट करायच्या आधी त्याचं लंच झालं होतं. सो येस, चला हे थोडं गरम करते आणि आम्ही सुद्धा जेवतो. 2:30 वाजले आणि आज नाश्ता नाही केला कारण स्वयंपाकालाच लागले ना. ॲक्च्युली प्लॅन असा होता की केक कट करायचा, पिझ्झा मुली खाणार होत्या आणि त्यानंतर दुपारी 2-2:30 वाजता त्या जेवणार होत्या. पण बर्थडे होता होताच उशीर झाला, एक दोघी उशीर आला, त्यामुळं त्यांचं असं निवांतच काम सुरू होतं. 12 ते 5 अशी टायमिंग ठेवली होती. 5-6ला त्या जातील, मग 5ला थोडी भूक लागेल तेव्हा त्या पिझ्झा खातील. आणि मायक्रोवेव्हमध्ये एकदा 15 सेकंद वगैरे गरम केलं ना होतो तो गरम. I know थंड होणार होता तो. अरे काय गरम होतंय. चला चला चला. अमेझॉनचं काय येतं? अमेझॉनचं काय मागवलंय का? मेसेज आलाय.
बघू काय
2:30 वाजून गेलेत आणि आता आम्ही जेवायला बसलोय. माझी प्लेट इथं रेडी आहे. भूक लागल्या भयानक. <laughs> येस, चला रोज आमरस चाललाय आपला.
हो, कोकणातनं आणलेले आंबे आपले अजून संपलेले नाही आहेत, त्यामुळे त्याचा आस्वाद असा नाही का शेवटपर्यंत घेतो आपण.
<laughs> हा, ऑलमोस्ट संपत आलेत ऍक्च्युली.
हो हो.
चला, मला भूक जोराची लागली, खाते बाबा आता पहिला, नाही तर काय मला सुचणार नाही. <laughs> मला व्हिडिओ करायचं पण सुचणार नाही.
हम्म.
फॅन लावू?
हम्म.
गरम व्हायला किती
थंड होतं आणि वातड होतं.
चपाती पुरी ना ऑलरेडीच मुलीने ठेवलेली, ड्राय झालेली पुरी, गरमागरम पुरी मस्त लागते.
हम्म.
तर गप्पा मारत आमचं जेवण झालेलं आहे, जवळपास 3 वाजून गेले आहेत आणि आता मला Kitchen क्लीन करायचं आहे. म्हणजे फुल आजचा दिवस बिझी संध्याकाळपर्यंत. नेहमी आम्ही मुलांच्या बर्थडेला त्यांनाच विचारत असतो की त्यांना बर्थडे सेलिब्रेशन कसं हवं आहे म्हणून, म्हणजे डेकोरेशन असेल, बर्थडे पार्टी घरी हवी आहे की बाहेर हवी आहे, आणि त्यांच्या इच्छाप्रमाणे आम्ही त्या गोष्टी करत असतो. पूर्वाचं असंच होतं की मला मोठं बर्थडे सेलिब्रेशन नको आहे, माझ्या ज्या काही 5-6 मैत्रिणी आहेत ना त्यांच्याबरोबरच मला आजचा हा दिवस स्पेंड करायचा आहे म्हणून. आणि मुलांचा बर्थडे आहे म्हटल्यानंतर त्यांची जी इच्छा आहे, त्यांच्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत ना त्याच आम्ही करतो. उगाच आम्हाला आवडतं म्हणून एखादी गोष्ट त्यांच्यावर थोपवत नाही. अधूनमधून मला कमेंट्स येत असतात की पूनम तुझं डेली रुटीन दाखव म्हणून. तर माझं वीकडेजमधलं रुटीन आणि वीकेंडचं फार वेगळं आहे. वीकडेजमध्ये म्हणाल तर मी 6ला उठते, 7:15ला मुलं शाळेला जातात आणि त्यांना सकाळी चहा नाश्ता देणं, लंच बॉक्स प्रिपेअर करून देणं, त्यांना बसमध्ये ड्रॉप करून येणं, त्याच्यानंतर घरची पटापट कामं आवरायला घेत असते. काही कामासाठी मेड असली तरी घर म्हटल्यानंतर 1760 कामं असतात आणि काही कामं स्वतः केल्याशिवाय आपल्याला त्यात समाधान मिळत नाही. मला तर सॅटिस्फॅक्शनच होत नाही. सकाळी 6ला उठले ना 12पर्यंत माझी सगळी कामं झालेली असतात आणि 12 ते 3 हे टाईम मात्र मी आपल्या यूट्यूब चॅनलसाठी ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये मी व्हिडिओ एडिटिंग करत असते किंवा एखादं शूट करत असते आणि 3पर्यंत बघता बघता मुलं येतात. त्यानंतर मात्र पुन्हा मी दुसरी कामं करत नाही, मुलांकडं प्रॉपर लक्ष देते. त्यांचा होमवर्क असेल किंवा त्यांना स्नॅक्स देणं असेल, परत त्यांना ट्युशनला जायचं असतं त्यासाठी त्यांना खाऊ देऊन ट्युशनला पाठवत असते. त्याचबरोबर संध्याकाळी डिनरचं प्रिपरेशन करते. 7:30ला आम्ही सगळे जेवत असतो. मुलं लवकर झोपतात, 8:30-9ला ते जातात बेडवर, कारण सकाळी पुन्हा लवकर उठायचं असतं, त्यामुळे त्यांची झोप व्यवस्थित झाली पाहिजे नाही का. सो ह्या सगळ्या गोष्टी मी मॅनेज करत असते. म्हणजे मुलांना प्रॉपर वेळ देत असते, त्याच्यानंतर नवऱ्यालाही प्रॉपर वेळ देत असते आणि स्वतःसाठी सुद्धा थोडा वेळ काढत असते. सो ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज झाल्या की व्यवस्थित दिवसही जातो आणि आपली फारशी चिडचिडही होत नाही.
तर सगळी कामं आवरलीत. Kitchen आवरून मी इथं बेडवर आलेले आहेत. मुलींची मजा सुरू आहे. वेगवेगळे ते गेम खेळत आहेत आणि त्यांचं असं होतं की एक बाहेर चक्कर मारून येतो. बॅक साईडलाच प्लेग्राऊंड आहे आणि जवळच एक मंदिर आहे. म्हटलं जाऊन या. मुली बाहेर जाऊन एक चक्कर मारून आल्या आणि त्यांना लागलेली आहे भूक. सकाळीच मी त्यांच्यासाठी ना पिझ्झा आणला होता आणि तोच आता त्यांना खायला दिलेला आहे. दिवसभर त्यांची मजामस्ती धमाल सुरू आहे. वेगवेगळे बोर्ड गेम खेळून झाले आणि त्याच्यानंतर एक्सबॉक्सवर मस्त असा डान्स वगैरे करून झाला. ओमकारसुद्धा त्यांच्याबरोबर मस्त धमाल करतोय.
आणि आता म्हणाल तर 6
वाजून गेलेले आहेत, पण मुलं काही थकत नाहीत. मी मात्र थकली आहे. थोडासा 15-20 मिनटं रेस्ट घेते आणि जसे जसे पॅरेंट्स येतील तशा एक एक जण जातील. आज त्यांना खूप मजा आली. आणि काही लोक सोशल मीडियावर यायला कम्फर्टेबल नसतात, त्यामुळे मी प्रॉपर असा सगळ्यांचा व्हिडिओ केलेला नाही आहे. I hope तुम्ही अंडरस्टँड करून घ्याल.
It's her Just for me.
No.
Thank you.
Bye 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 bye.
Bye bye. Bye. Can I open mine?
And meanwhile you are busy.
काय हा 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 हा, पूर्वाला गिफ्ट आलेले आहेत.
Wow, oh my god. How did she know I wanted this?
आणि सकाळी आल्या होत्या सगळ्या मुली, जवळपास 12च्या आसपास.
That's sick.
आत्ता गेल्या त्या. 7:20ला सगळे गेलेले आहेत आणि पूर्वा लगेचच गिफ्ट ओपन करतीये.
Happy New child. I'm gonna name him. I'll think of a name. First one.
वा, तुझ्याकडे आहे का?
She gave this to me last year.
Same. आणि आत्ता पण same book.
<laughs>
Oh my God, that's okay.
Oh my goodness. Oh my god! It's so pretty.
दाखव. कवर छान आहे त्याचा.
Yeah, there's stickers. That's so pretty.
ते वाचून झालंय काय तुझं बुक?
Oh my god! Yay! Yay!
पूर्वा खुश हा बाळा.
More stickers.
काय jewellery, Bracelets.
Jewelry.
That's okay. नंतर
It's very tangled. There we go. And oh my god. Sanrio pen. Love Senna.
That's my favorite. And this is from Justine. Wow, individually wrapped.
थांब थांब थांब, पॅकेट किती छान केलंय त्यांनी, मस्त हे केलंय pack.
All right. Her sister did it. She doesn't like this stuff. A notebook. A sketchbook. I think it's a sketchbook. They know I don't like to write.
मला ज्वेलरी बॉक्स पण आवडला तो purple.
Box. Wow, body spray.
<laughs>
This smells like the stuff you use. Vaski.
वा, इकडे डोळ्या बिळ्यात घालशील चुकून.
तुझं सारखं आहे ना? Yeah. Yeah. A little card.
That's a great pepper spray.
काय बाळ ते coffee मग.
Coffee mug.
Cool.
Wow. Bless you. It's a body spray for me. Crazy.
तिला आवडत असेल.
Yeah. Taste without boundaries.
त्या bag
Taste without Oh, this is Justine's like happy 15th birthday. Best of wishes and lots of love. May you have an awesome day and brilliant year ahead. This what she does. She got me this last year. And she was like, it's so perfect. You're gonna love it.
Last year म्हणजे
When did she got this last year?
मग का आली नव्हती का बर्थडेला ती?
No, she did, but she got this last year for me. <laughs>
एवढं ते का क्रोशाचं करतेस म्हणून दिलं का काय? शिकाल्यास म्हणून का सगळ्यांनाच तू सांगितलंस काय मी कराले म्हणून?
Oh my god. मग हे क्रोशेचं बॅग पण मस्त आहे, क्यूट आहे. असं पण. Me?
काय ते pen?
An ink pen. An ink pen! Removes 99.9% of bacteria. हे पेन आहे की काय?
मला काय ते रीड ना.
It says antimicrobial. Removes 99.9% of bacteria.
How pen आहे आणि
<laughs> That's it, yeah.
Okay, हे जमा करा आणि आपल्या रूममध्ये घेऊन जा, इथं काही आम्हाला पसारा नको आहे.
पसारा.
चला तर हे बराच वेळ असंच सुरू राहील. थोडा वेळ आम्ही आराम करू, त्यानंतर डिनर करू. आज खूप थकायला झालेला आहे. सो चला आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया असंच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.